हाय, या दुपारचं जेवण करायला. आज दुपारी जेवणात काय बनवले बघा. आज गावरान मेनू आहे. ज्वारीची भाकरी, कांदा, गावरान हिरव्या मिरचीचा ठेचा आणि ही तांदूळाची भाजी. कोणी कोणी खाल्ली तांदूळाची भाजी कमेंटमध्ये सांगा. कसा झाला आजचा मेनू सांगा.
एक नंबर.
कसं काय आज गावरान बेत?
भारी.
हो का बघा तांदूळाची भाजी. कोणी कोणी खाल्ले गावरान तांदूळाची भाजी? ठेचा बनवला असा. तर या जेवायला सगळेजण. या जेवायला. या जेवण करायला. फुलं आणल्यात जेवण करून, तेवढे फुलाच्या पिशव्या 100 हरवायच्यात. चला या जेवण करायला. बाय बाय करावं.
या जेवण करायला पाहिजे.